खेळणे घ्या खेळणे, काही घ्या शंभर रुपये, खेळणे घ्या खेळणे. सकाळपासून एक गिराईक नाही आलं. मी एवढे खेळणे विकायला बसलोय, अजून कोणीच नाही आलं. लहान पोरांसाठी खेळणी द्या खेळणी.
बाई इथे खेळणी विकायला बसले का लहान मुलांची? पाहते तरी माझ्या दादूला.
खेळणी घ्या खेळणी, खेळणी घ्या.
ओ माऊली भाऊ,
काय?
कश काय दिले खेळणं?
कोणते खेळणे घ्या, शंभर रुपयाला आहे.
कोणते शंभर रुपयाला आहे?
हा
हा ट्रॅक्टर पण शंभरला आहे का?
हा.
ओ माऊली भाऊ, अहो काही कमी जास्त नाही का?
काय? नाही आहे ग.
अहो पण मग ती खेळणी आहे, तुटून जाईल ना, त्याची ट्रॉली इकडं निसटली आहे बा. हे हे पण शंभरलाच काही ट्रक.
हा, ती शंभरला आहे.
योग्य योग्य भाव लावाल माऊली भाऊ.
तुम्हाला घ्यायची तर घ्या, नाही तर मग नका घेऊ, परवडत नाही ते.
अहो आम्ही गरीब माणसं आहे माऊली भाऊ.
आम्ही गरीब आहेत ना मग.
सत्तर रुपयाला लावले असतं ना, हे दोन वस्तू घेते ना मी.
हा, परवडत नाही.
परवडत नाही?
नाही.
अहो मला दोन लेकरं आहे, दोघायला वेगवेगळे खेळणी घ्यावं लागेल दोन, नाही तर भांडणं करतील ते. मी काय म्हणते, मला ट्रॅक्टर आवडला होता पण त्याची ट्रॉली निसटेल आहे, कसं काय घ्यायचा आता तो?
हा हा हा, लागते ना याच्यात टाका आणि अशी काढा, टाका बर का अशी. आणि काय
अहो द्या ना मग शंभर मध्ये दोन द्या.
शंभर मध्ये?
ही ट्रक घ्यायची ना ट्रॅक्टर घ्यायचा मला, दोघायला दोन पाहिजे ना.
ताई तुम्हाला घ्यायचे तर घ्या, फिक्स्ड आहे ते, एकच भाव आहे.
आता माऊली भाऊ तुम्ही तर काय ऐका ना हो, माझ्याकडे पैसे नाही एवढे, मला भाजीपाला घ्यायचा आहे अजून, शंभरच रुपये उरले माझ्याकडं.
आम्ही नाशे करून आणलाय हा माल.
अहो तुम्ही नाशिकहून आणा नाही तर दिल्लीहून आणा, मला ते नाही म्हणायचं, पण वस्तू आहे तिची काय गॅरंटी आहे? घरी गेला का बरं तुटलं फुटलं काय उपयोगाचं, म्हणून म्हणले लावा ना शंभर रुपयाला दोन.
तुमच्या पोरं तुटतील ते खेळण्याने तुटणार.
हा काय माऊली भाऊ आज कुठं राहते का? बरं मग आता मी काय म्हणते, शेवट दीडशे रुपयाला लावा मग काय आता दोन.
काय? तुमच्याकडे पैसे येतील तेव्हा घ्या.
भांड्याचं सेट बी किचन सेट बी आणले विकायला या वेळेस तुम्ही लय काय काय आणलं हो, ट्रॅक्टर बिक्टर रिक्षा सगळं भारी हो.
हाय ना.
ती बंदूक आहे बी का पाहू बरं कशी ती बंदूक, ती शंभरलाच आहे का?
त्यातला शंभर रुपयाला आहे.
मग मला ही बंदूकच द्या ना. आणि हा ट्रॅक्टर
अहो ती बंदूक लय भारी आहे.
हा असू दे ना, किती बारीक असली शेवटी प्लॅस्टिकच ते.
ती तुम्ही खोलून पाहा, लय भारी बंदूक आहे.
जरा माऊली भाऊ कशी खोलायची?
ये कागद काढायचं.
हा खोला तुम्हीच पॅकिंग.
अहो असं कागद काढायचं. अहो अशी बंदूक लय भारी बंदूक आहे. आ?
बंदूक तर लय भारी माऊली बापूनी वाजवायची कस काय? दाखव बरं वाजून.
दाखव. अहो हे आहे ना, हे खाली असं दाबायचं बरं का.
हा हा
आणि हवा इकडे बघा, हे होतं नाही ना, तीन बोटं लावायचे, दोन हवा
हा अय्या, पण त्याच्या गोळ्या.
गोळ्या त्याच्यात दगड टाकायचे.
हम्म माऊली भाऊ का भारी बंदूक आहे. अहो दिली असती पोरं माय खुश झाली असती ना.
आमच्याकडे एकच भाव आहे, तुम्हाला घ्यायचं ते घ्या.
अहो पण माऊली भाऊ पैसेच नाही राहिले, शंभरच रुपये माझ्याकडं.
दाखवा.
या शेवटचे शंभरच रुपये.
एक वस्तू कोणती घेऊन जा.
अहो माऊली भाऊ मला दोन लेकरं आहे, एक जर नेलं ना दोघांच्या मारा माऱ्या होतील, त्याच्यामुळे दोघांना दोन घ्यावा लागेल, म्हणून म्हणले शंभरच्या दोन दे ना.
अहो मावशी, मग आम्हाला नाही पडवडत.
अहो तुम्हाला नाही परवडत, आम्हाला नाही ना परवडत. देते का काय का जाऊ?
जा मग काय आता.
काय बा माऊली भाऊ एवढा टाइमपास केला माझा. चला एवढा टाइम घरी गेले असते मी. लय माग लावल्या वस्तू.
ओ इकडे या.
काय आता
द्या शंभर रुपये द्या, घेऊन जा.
धरा हे शंभर रुपये. मी तर कावाची तेच म्हणत होते, पण तुम्ही नाहीच मानते. इकडे दिवसभर बसा, त्या कमी जास्त केलं तर कोणी घेतील ना. द्या इकडे ती बंदूक.
थांब थांबा, मी पॅक करून देतो तुम्हाला.
हा द्या या हा ट्रॅक्टर आणि बंदूक नेते.
अशी नका नेऊ.
येऊ का आता?
हा हा
आता आहे ना शेजारच्या पाजारच्या याला सांगते का माऊली भाऊकुले बरे बरे खेळणे आले, किचन सेट आले मुलींचे खेळायचे, जा घेऊन या गेम वगैरे बिसडीचं सगळं आलंय.
हा
त्यांना सांगते योग्य असा भाव लावा म्हणजे गिरायका येतील.
हा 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 हा.
येऊ का मग मी? लय वेळ झाला आता, पोरं वाट पाहत असतील.
चला, शंभर रुपयाची बोली झाली आहे. खेळणी घ्या खेळणी, शंभर रुपयाला खेळणी, लय भारी खेळणी. एक.